नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 1 एप्रिल आहे आणि गेले एक 5-6 दिवस झाले वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रामधला पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे. पाणी पाणी आहे असं आपण म्हणू शकतो. महानगरपालिकेकडनं प्रश्न येत आहेत आणि काल कुठे शहराचा पाणी पुरवठा म्हणजे पूर्ववत होत होता, तर काल पुन्हा MMRDAचा जो पाणी पुरवठा स्कीममधला जो ट्रान्सफॉर्मर आहे तो दुसऱ्यांदा बिघडलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शहरामध्ये पाणीमाणी निर्माण झालेली आहे. तुम्हाला तर माहिती आहे की आपण ज्याला 2000 गेल्या वर्षी म्हणजे आपण 23-24मध्ये प्रयत्न केले आणि बऱ्याच भागात पाणी चालू झालं आहे. गेल्याच्या गेल्या वर्षी म्हणजे 2023मध्ये आपण पाण्यासाठी जे मोर्चे काढले आणि मग MMRDAमधून MMRDAने 185 MLD योजनेतनं आपल्या वसई विरारसाठी 170 MLD पाणी चालू केलं. 15 नोव्हेंबर 2023ला भाऊबीजेच्या दिवशी पाणी चालू झालं आणि त्या MMRDAच्या योजनेतनं आपल्याला जे पाणी मिळतं आहे त्यातून दररोज लोकांना पाणी मिळायला लागलं. MMRDAचे खरं तर आभार आहेत की MMRDAकडनं हे पाणी वसई विरारसाठी मिळतं आहे आणि त्यामुळे जो संपूर्ण वसई विरार नालासोपाऱ्याला पाण्याचा तुटवडा तो दूर झाला, त्यामुळे रोज पाणी मिळायला लागलं. पण MMRDAचं जो पाणी पुरवठा योजना आहे तिथे एक टेम्पररी ट्रान्सफॉर्मरवरनं हे सगळं पाणी पुरवठ्याचं काम चालतं. तिकडे डेडिकेटेड वीज पुरवठा, समर्पित वीज पुरवठा सबस्टेशनचं काम व्हायला पाहिजे, ते झालेलं नाही आहे, अर्धच झालं आहे. 25 मार्चला MMRDAची जी योजना आहे आपले वसई विरारची पाणी योजना, त्याच्यामध्ये 25 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त झाला, तो दुरुस्तीला वापीला पाठवलेला आणि त्यामुळे 150 MLD जवळपास पाणी MMRDAच्या योजनेतनं येतं. ते MMRDAच्या योजनेचं पाणी पूर्णपणे 25 मार्चपासून बंद होतं. गुढीपाडव्याच्या रात्री पाणी चालू झालं म्हणजे 30 मार्चला आणि काल 31 मार्चला काल परत त्यांचा ट्रान्सफॉर्मर तिकडे बिघडलेला आहे. आणि म्हणजे 30 मार्चला रात्री पाणी वसई विरारमध्ये आलं. काल रात्री 2:30 वाजेपर्यंत, मग म्हणजे काल 31 मार्चला काल रात्री 2:30 वाजेपर्यंत वसई विरारचं पाणी MMRDAकडनं सुरू होतं आणि 31 मार्च रोजी सायंकाळी 31 मार्च रोजी सायंकाळी त्यांचा ट्रान्सफॉर्मर तिकडे नादुरुस्त झाला आणि त्यामुळे MMRDAच्या योजनेचा पाणीपुरवठा पूर्णपणे बंद झाल्याने परत एकदा वसई विरारमधला पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे. आता महानगरपालिकेने आज प्रेस नोट काढलेली आहे की सूर्या योजना एक, सूर्य योजना जे जुन्या सूर्य योजनेचं जे पाणी आहे ते पाणी त्यातला 200 MLD पाणी पुरवठा चालू राहणार आहे. पण MMRDA योजनेचा पाणी पुरवठा विस्कळीत झाल्यामुळे शहरामध्ये लोकांचं जे पाणी आहे ते अपुऱ्या आणि कमी दाबाने पाणी पुरवठा सुरू राहील. काही ठिकाणी पाणी पुरवठा होणारच नाही आहे आणि नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन महानगरपालिकेने केलेलं आहे. पण आज 1 एप्रिल आहे. काल MMRDAचं परत ट्रान्सफॉर्मर बिघडल्यामुळे किती वाईट गोष्ट आहे, ट्रान्सफॉर्मरचा बॅकअप पण नाही. बरोबर आहे, आता पूर्णपणे ट्रान्सफॉर्मरचा बॅकअप नाही, नवीनच पूर्णपणे सबस्टेशनच याला होणार आहे. MMRDAच्या मागे लागून आम्ही ते करून घेणार आहोत. डेडिकेटेड पॉवर सप्लाय संपूर्णपणे या, कारण वसई विरारसाठी 185 MLD आणि मीरा भाईंदरला 218 MLD पाणी त्याच्यातनं जाणार आहे त्या योजनेतनं. त्यामुळे त्याच्यासाठी पूर्णपणे समर्पित पाणी पुरवठा पूर्णपणे लागणार आहे आणि आपण पूर्णपणे मागे लागून ते काम याच वर्षामध्ये मार्गी लावण्यासाठी आपण पूर्णपणे प्रयत्न करणार आहेत. आता परवा गुढीपाडव्या दिवशी रात्री पाणी आलं आणि काल परत त्यांचा ट्रान्सफॉर्मर बिघडला. त्यामुळे आज महापालिकेने असं म्हटलं, आज 1 एप्रिल मंगळवार रोजी रात्री 10 ते दिनांक 2 एप्रिल बुधवार रात्री 10 पर्यंत विरार ईस्ट आणि विरार वेस्ट या झोनमधील पाणीपुरवठा बंद राहील. 2 एप्रिल बुधवार रात्री 10 ते दिनांक 3 एप्रिल गुरुवार रात्री 10 पर्यंत नालासोपारा पूर्व, नालासोपारा पश्चिम आणि पेल्हार धानिव या झोनमधील पाणीपुरवठा बंद राहील. दिनांक 3 एप्रिल गुरुवार रात्री 10 ते दिनांक 4 एप्रिल रात्री 10 पर्यंत नवघर, माणिकपूर, वसईगाव, वसई पूर्व पश्चिम, नायगाव पश्चिम आणि नायगाव जुचंद्र ईस्ट या झोनमधील पाणीपुरवठा बंद राहील. MMRDAचा जो पाणीपुरवठा आहे, MMRDAचा जो पाणीपुरवठा सुरळीत चालू होईपर्यंत वरील पद्धतीने झोनिंग पद्धतीने पाणीपुरवठा करण्यात येईल असं महापालिकेने दुसऱ्या प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे. पण आता महानगरपालिका पण याला जबाबदार आहे, कारण महानगरपालिका एकीकडे म्हणते आमचं 2,500 करोडचं बजेट आहे, 3,000 करोडचं बजेट आहे. मग महानगरपालिका लोकांकडनं पाणीपट्टी घेते. MMRDAचा पाणीपुरवठा बंद झाल्यानंतर MMRDAने बॅकअप ठेवलाच पाहिजे, 100% ठेवला पाहिजे.
तुम्हाला मी परत जे आता live आले त्यांच्यासाठी सांगतो की MMRDAने आपल्याला पाणी वसई विरारला देऊन एक खूप मोठी मदत केलेली आहे. MMRDAने वसई विरारला MMRDAने वसई विरार नालासोपाऱ्याला जे 15 नोव्हेंबर 2023 पासून आपण ज्या वेळेला आंदोलनं केली, मोर्चे काढल्यानंतर पाणी पुरवठा चालू झाला भाऊबीजेच्या दिवशी आणि वसई विरारचं जलसंकट दूर झालं. MMRDAने खूप मदत केलेली आहे. MMRDAला तिकडे बॅकअप ठेवायला पाहिजे, ते म्हणणं बरोबर आहे. आणि तिकडे जे या MMRDAच्या पाणीपुरवठा योजनेसाठी स्वतंत्र सबस्टेशन, पूर्णपणे डेडिकेटेड वीज पुरवठा, पूर्णपणे स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र वीज पुरवठ्यासाठी जे अडकलेलं काम आहे ते माननीय आमदार, माननीय परिवहन मंत्री, संपर्क मंत्री आहेत प्रताप सरनाईक साहेब, त्यानंतर माननीय पालकमंत्री गणेश नाईक साहेब आणि आम्ही सगळे लोक मिळून या त्यांच्याकडे फॉलोअप करून आता ते काम मार्गी लावून घेऊ MMRDA. कारण सारखा सारखा जर असा वीज पुरवठा खंडित व्हायला लागला तर लोकांना मग उत्तर काय द्यायचं? आणि दुसरं, महानगरपालिका इतके ती 2,500 3,000 करोडचं बजेट आहे, लोकांकडून इतका टॅक्स घेते, मग महानगरपालिकेचा पर्याय व्यवस्था काय की जर पाणी पुरवठा बंद झाला MMRDAचा तर महानगरपालिकेकडे पर्याय उपाययोजना काय? काहीच नाही. सरळ सांगतात की MMRDAचा पाणी पुरवठा बंद झाला म्हणून आम्ही लोकांना पाणी देऊ शकत नाही. महानगरपालिकेचं अपयश आहे, कारण लोकल बॉडी म्हणून महानगरपालिकेला लोक टॅक्स भरतात, MMRDAला कोणी भरत नाही. MMRDAकडनं तुम्ही पाणी घेता की MIDCकडनं घेता की अजून कोणाकडनं घेता, हा स्टेम प्राधिकरणाकडनं, हा लोकांना विषय नाही. महानगरपालिकेचं अपयश आहे. मी कधीतरी नंतर बोलेल की कसं महानगरपालिकेचं अपयश आहे. MMRDAने आपल्याला पाणी दिलं, त्यांचे उपकार आहेत आपल्यावर. 15 वर्ष महानगरपालिकेला झाले, महानगरपालिकेची स्वतःची एक पण पाणीपुरवठा योजना यशस्वी झालेली नाही. सूर्या टप्पा 1 ते 3 जुन्या योजनांमधून आणि पेल्हार उसगाव जुनी धरणं त्याच्यातूनच झालं आणि MMRDAची आता योजना आली. त्याच्या व्यतिरिक्त 15 वर्षात महानगरपालिकेची कुठली योजना आणली? त्यामुळे महानगरपालिकेचं अपयश आहे. जर पाणी पुरवठा बंद राहणार असेल तर महानगरपालिकेने टँकरची व्यवस्था केली पाहिजे किंवा मग तेवढ्या दिवसाचं जेवढे दिवस पाणी नाही तेवढी पाणीपट्टी लोकांच्या ह्याच्यातून कट केली पाहिजे. का महानगरपालिका लोकांना पाणी देऊ शकत नाही? हे जे जबाबदार इथले अधिकारी आहेत, जे जुने अधिकारी आहेत, मी नाव नाही घेणार आज, पण घेणार आहे 2-4 दिवसात त्यांचं पण वेळ येणार आहे. जे इकडे बसले सुरेंद्र ठाकरे नावाचे अधिकारी, त्यांना कोणाचा आशीर्वाद आहे? जे जुने सगळे इंजिनियर आहेत, हे सगळे कोण आहेत? ह्यांना बदलल्याशिवाय याच्या परिस्थितीमध्ये जुने जे सगळे अधिकारी आहेत ना, कोणाकोणाच्या ओळखीने लागलेले आहेत कामाला, ते बोलेल वेळ वेळ आल्यानंतर. हे सगळे जे लोक आहेत ना, हे सगळे जोपर्यंत जात नाहीत 100% अधिकारी सगळे हे, तोपर्यंत इकडे 100% बदल दिसणार नाही. आणि अधिकारी सगळे मिळालेले आहेत कोणाकोणाला, ते बोलवलं आपण त्या विषयावर वेगळा live मी करेल. पण आत्ता live यासाठी केले, 10 मिनटं होत आले की MMRDAचं पाणी आपण 15 नोव्हेंबर 2023ला भाऊबीजेच्या दिवशी वसई विरार नालासोपाऱ्यामध्ये आणलं. आणि वसई विरार महानगरपालिकेमध्ये अजूनही ग्रामीण भागाला पाणी नाही आहे, वसई पूर्व पट्टीला, पश्चिम पट्ट्याला पाणी नाही आहे. महानगरपालिकेचं ते क्षेत्रच आहे, तिकडे महापालिकेचं पाणी नाही, फक्त शहरामध्ये जातं. इतकं पाणी आपण तेव्हा आणलं आणि महानगरपालिकेचं पाणी पुरवठाचं जे प्रॉब्लेम होता तो दूर केला. तेव्हापासून महानगरपालिकेने पण काय केलं नाही. MMRDAने तर आपल्यावर उपकारच केले मी म्हणेल, कारण ती योजना मी बघितलेली आहे. MMRDAकडे आम्ही पाठपुरावा आता करून उद्या परवापर्यंत त्यांचा पाणीपुरवठा परत सुरळीत उद्यापर्यंत होईल असे प्रयत्न करू. त्यांचा ट्रान्सफॉर्मर जो बिघडला आहे, परवा 5 दिवसांनी दुरुस्त झालेला आणि आज परत तो बिघडला आहे, काल बिघडला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यामुळे परत आता म्हणजे जो जे 5 दिवसानंतर पाणी पुरवठा सुरळीत झाला तर तो परत आता लोकांना त्या पाणीबाणीला तोंड द्यावं लागणार आहे. आम्ही आमच्या परीने करू, पण महानगरपालिकेच्या पूर्णपणे प्रशासनाचा अपयश आहे. प्रशासनाने उत्तर दिलं पाहिजे. आणि जेवढे दिवस लोकांना पाणी तुम्ही लोकांचं पाणी बंद आहे तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणीपट्टी त्याच्यामध्ये कट करा किंवा लोकांना सवलत द्या किंवा लोकांच्या याचे पैसे भरा टँकरचे. बस, माझा मी याला जबाबदार महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाला धरणार आहे. जे पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता आहेत, प्रभारी कार्यकारी अभियंता, त्यांना जर जमत नसेल त्यात सगळा तुम्ही सगळं काही अख्ख्या वसई विरार महानगरपालिकेचं तुमच्याकडे नियोजन, सुरेंद्र ठाकरेकडे एकाकडेच नियोजन ठेवलेलं आहे. सगळे इंजिनियर तुमचे, सगळं तुमचं. आणि मग अशा वेळेला तुम्हाला बाकीच्या ठिकाणी सगळं करायचं आहे, ह्याला जबाबदार तेच आहेत. हा विषय पालकमंत्र्यांपर्यंत मी घेऊन जाणार आहे, संपर्क मंत्र्यांपर्यंत घेऊन जाणार आहे आणि याच्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांची ह्याच्यामध्ये चौकशी आपण आता लावणार आहोत. आता MMRDAचा ट्रान्सफॉर्मरमध्ये जो बिघाड झाला काल परत, तो उद्या 2 एप्रिलपर्यंत, 3 एप्रिलपर्यंत साधारण 2 दिवस लागतील असा अंदाज आहे. उद्याचा अजून 2 दिवस लागतील ट्रान्सफॉर्मर जो बिघडला आहे, उद्यापर्यंत तो सुरळीत व्हावा असा आपण प्रयत्न करू. आणि तो तिथून जो बिघाड दुरुस्त झाल्यानंतर तिकडून पाणी पुरवठा चालू होतो, काशीद कोपऱ्याच्या इथे MMRDAच्या टाकीत होतो, तिथून शहरामध्ये पाणी येतं, याला साधारण वेळ जातो. आणि मग परत महानगरपालिकेचं जो पाणी पुरवठा सुरळीत व्हायला झोनिंगप्रमाणे जो वेगवेगळ्या झोन तो वेळ जातो. त्यामुळे लोकांना असं वाटतं की आमच्याकडे पाणी नाही, मी हा उद्या सकाळी परत live करतो, पण मी परत हेच सांगायला आता केलेलं आहे live की 25 मार्चला MMRDAच्या योजनेचा ट्रान्सफॉर्मर बिघडलेला, तो 30 मार्च रात्री चालू झाला, म्हणजे गुढीपाडव्याच्या रात्री चालू झाला. काल 31 मार्चला परत तो ट्रान्सफॉर्मर बिघडला, एका दिवसात बिघडला. आणि काल रात्री बिघडल्यामुळे आज काल रात्री म्हणजे 2:30 वाजेपर्यंत पाणी ऑलरेडी आलं होतं, तेच वितरित झालं आहे. पण आता आज 1 एप्रिलला पाणी नाही आहे. उद्यापर्यंत जर दुरुस्ती झाली नाही उद्यापर्यंत, तर मग परत विस्कळीत राहील. त्यामुळे तुमच्या कुठल्या कुठल्या एरियात पाणी पुरवठा नाही आहे काय, तुम्ही कमेंट करून सांगा. आणि विशाल कारकरांनी म्हटलं, मयुरेश दादा प्लीज तुम्ही स्वतः लक्ष द्या. वसई विरार नालासोपाऱ्यामध्ये जेवढे लोक व्हिडिओ बघतात, हा पूर्ण व्हिडिओ ज्यांनी बघितला आहे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मी पुन्हा उद्या सकाळी live करून काय अपडेट आहे ते पाण्याचं तुम्हाला मी याच्यामध्ये सांगेल. आणि बस आपण प्रयत्न करतोय पूर्णपणे. हे बघा, महानगरपालिकेच्या या मुख्य कार्यालयाच्या समोर एवढे इथे मच्छर आहेत की इकडे 1-2 मिनिटात आम्ही 15 मिनिटं इकडे उभा आहे, पण हातावर आणि परिसरात एवढे मच्छर येऊन बसतात, हातावर येऊन बसतात की महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय जवळ आहे आणि हे सिम्बॉलिक आहे की समोर नाला उघडा असो. उद्या परत live करेल, त्यावेळेला मी हा मुद्दा अजून अपडेट उद्या सकाळी देतो. आपल्याला काय वाटतं, आपल्या एरियात पाणी पुरवठ्याचा काय परिस्थिती आहे, तुम्ही कमेंट करून सांगा. चेतन शाह ने म्हटलं, नमस्कार मयूरेश भाऊ, अभी महानगर पालिका में भी परिवर्तन होगा ये इलेक्शन में, जय श्री राम. देखेंगे, इलेक्शन के टाइम पे हम लोग करेंगे, परिवर्तन तो होना ही चाहिए, सब जगह परिवर्तन होगा ही और हम लोग तो लड़ाई उसके लिए लड़ रहे, पर ठीक है, वो आज का मुद्दा नहीं है. मला तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्या एरियातला काय परिस्थिती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.